अकोट पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या कुटासा येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत 9 फेब्रुवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना कमवा व शिका याची जाणीव व्हावी, यासोबत व्यवसाय व व्यवहाराची संपूर्ण माहिती समजावी यासाठी या आनंद मेळाव्याचे अतिशय महत्त्व असल्याचे प्रतिपादन या प्रसंगी शाळेच्या शिक्षकांनी सांगितले. त्यानुसार या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ व वस्तूंचे स्टॉल लावले होते. यामध्ये पाणीपुरी, भेळ, गुलाबजामुन, अप्पे, कचोरी, समोसे, पोंगे, पास्ता, केक, पेस्ट्री, खरमुरे, सांभरवडी, बासुंदी अशा विविध रुचकर पदार्थांचा प्रामुख्याने समावेश होता. विद्यार्थ्यांचा दैनंदिन अभ्यासक्रमाचा ताण कमी व्हावा, त्यासोबत त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शिक्षणासोबतच हा सहशालेय उपक्रम राबवण्यात आलाय. विद्यार्थ्यांसोबतच पालकांनी सुद्धा स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन विद्यार्थ्यांचा आनंद हा द्विगुणित केलेला आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल येवोकार, कुटासा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 जानेवारी 2024 पासून ते 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबविला जात आहे. जिल्हा परिषद शाळा कुटासामध्ये सुद्धा आम्ही हा उपक्रम अतिशय उत्साहात आणि आनंदाने साजरा करीत आहोत. या अंतर्गत आज विविध स्पर्धा आणि उपक्रम या निमित्ताने बाल आनंद मेळाव्याचे आयोजन शाळेच्या आवारात केलेलं होतं. काल अतिशय उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. या बाल आनंद मेळाव्याच्या निमित्ताने आमच्या शाळेतील 50 विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारात लावलेले आहेत आणि भरगच्च असा प्रतिसाद पालकांनी, गावकऱ्यांनी आम्हाला दिलेला आहे. सर्व स्टॉलवर बरीचशी गर्दी होत आहे आणि विद्यार्थ्यांना खरी कमाई अंतर्गत आपल्याला पैसे कसे कमावता येतील आणि ते कसे बचत करायचे याचे उद्देश समोर ठेवून आम्ही हा उपक्रम राबवित आहोत. सोबतच 3 जानेवारीला आम्ही सावित्रीबाई फुले विद्यार्थी बचत बँक सुद्धा शाळेत स्थापन केलेली आहे. आज विद्यार्थ्यांना जे पैसे मिळणार आहे त्या निमित्ताने ते त्या बचत बँकमध्ये ते जमा करतील. त्यामुळे भविष्यात बचत कशी करायची आणि खरी कमाई करून पैसे कसे कमवायचे हे या उपक्रमाच्या माध्यमातून कुटाशातील सर्व विद्यार्थ्यांना माहीत होणार आहे. तर यासाठी आम्हाला सर्व व्यवस्थापन समिती, गावकरी या सर्वांचं सहकार्य लाभत आहे आणि निश्चितच या उपक्रमांतर्गत आमची शाळा चांगलं गुणांकन प्राप्त करेल यात तीळ मात्र शंका नाही.